दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी सुमारे दिवसांपूर्वी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा बाहेर राज्यातून येऊन पुणे शहर परिसरात घरफोडी करतो तसंच तो घरफोडी करताना चोरी केलेल्या गाड्यांचा वापर करतो त्या अनुषंगानं वारजे माळवाडी पोलीस ठाणे हद्दीतील विविध सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी करीत असताना पोलिस अंमलदार ज्ञानेश्वर चित्ते तसंच गणेश शिंदे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर इसम आज कर्वेनगर भागामध्ये येणार आहे त्या अनुषंगाने संजय नरळे पोलीस उपनिरीक्षक तपास पथकातील अंमलदार शिपाई शिंदे कुंभार काटे जाधव शेलार असे सर्वजण कर्वेनगर भागामध्ये सापळा रचून थांबले असता एक संशयित इसम हा त्याच्याकडे असलेला एक्सेस वन ट्वेंटी एच अकरा डी पी शहाण्णव शून्य सहा हिच्यासह संशयितरित्या था थांबलेला दिसून आल्यानं त्या शितापीनं ताब्यात घेऊन त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव व्यंकटेश रमेश व्यंकी वय वे बावीस वर्ष राहणार गांधीनगर चल्लाकेरे जिल्हा चित्रदुर्ग राज्य कर्नाटक असं असल्याचं सांगितलं त्याच्याकडे असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये पाहिला असता त्यामध्ये एक कटावणी दोन स्क्रूड्रायव्हर कटर पाहाना असं साहित्य मिळून आलं सदर गाडी तसंच साहित्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं सांगितलं की सदरची गाडी हडपसर इथून चोरी केली असल्याचं सांगितलं त्या ताब्यात घेऊन बीएनएस कलम पस्तीस एक ई प्रमाणे अटक करून त्याच्याकडे तपास केला असता त्यानं लोणीकंद पोलीस ठाणे वावधन पोलीस ठाणे आंबेगाव पोलीस ठाणे या भागात घरफोडी चोरी केल्याची कबुली दिली या आरोपीकडे मिळून आलेल्या वाहनाबाबत हडपसर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल आहे सदरची कामगिरी ही संभाजी कदम पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन भावसाहेब पटारे सहाय्यक पोलिस आयुक्त कोथरूड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वजित काईंगडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या देखरेखीत तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे पोलीस हवलदार वाक्से पोलीस हवालदार कळंबे पोलीस हवलदार पोलीस शिपाई चित्ते शिंदे पोळ कुंभार काटे तांगडे कपाटे जाधव शेलार यांनी केली श्यामकांत पाटील दक्ष पोलीस न्यूज पुणे